श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळेजण छान आहात, मस्त आहात, तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश आहात आणि तसेच राहा, नेहमी नेहमी खुश राहा, नेहमी हॅपी राहा तुमच्या लाईफमध्ये. चला तर जसं की आपण मागच्या आठवड्यामध्ये सांगितलं होतं काही फ्री सेशन होणार आहेत, त्याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. काही जणांनी मला प्रश्न पाठवलेत, तर मी असा विचार केला की जितक्या जणांचे प्रश्न आलेत तर तितक्या जणांचं तरी आपण बघूया सेशनमध्ये त्यांचं काय उत्तर येतं किंवा काय त्यांचे आन्सर असतील ते. तर बघूया पहिला प्रश्न लक्ष्मीताई यांचा पहिला प्रश्न. त्यांचे ॲक्च्युली दोन प्रश्न आहेत, आपण पहिला प्रश्न घेऊया त्यांचा. ग्रोथ कशी होईल? ओके लक्ष्मीताई, मी तुमचा पहिला प्रश्न घेते बघा. एक मिनिट, कार्ड जरा क्लेन्स करते. ओके, एकदा शफिंग करून घेते आणि मग आपण क्वेश्चन घेऊया. Okay, thank you so much. चला लक्ष्मीताईंचा पहिला प्रश्न घेऊया. बिझनेसमध्ये कधी ग्रोथ होईल? हां लक्ष्मीताई, तुम्ही जो प्रश्न विचारला होता ना त्याच्यामध्ये एक एसचं कार्ड आलंय, तुम्ही बघू शकता. हो होणार, जे तुम्ही बोललात ते नक्की त्याच्यामध्ये डेफिनेटली तुमची काही ग्रोथ असेल ते होईल. आणि एक बॅलन्स तुम्हाला थोडासा त्या गोष्टीमध्ये थोडासा करावा लागणार आहे. थोडंसं आता अपडाऊन चाललं आहे I think तुमचं जे पण तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यामध्ये थोडंसं तुमचं अपडाऊन चाललेलं आहे त्या सिच्युएशन, पण होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका. ओके, मग तुमचा दुसरा मी प्रश्न घेते. ओके ओके, वाव, चांगले आले सगळे कार्ड छान आलेत. तुम्ही दुसरा प्रश्न विचारलात ना ताई, तो तर तुमच्यासाठी डेफिनेटली खूप छान आहे. येस, आणि ना तुम्हाला मी सांगते सगळ्यात महत्त्वाचं ह्या कार्डचं वैशिष्ट्य म्हणजे ना, एस ऑफ पेंटिकलचं कार्डाचं वैशिष्ट्य म्हणजे ना ह्याच्यामध्ये ग्रोथ असते. तुम्ही ज्या ठिकाणी आता म्हणताय ना, जो प्रश्न मला विचारला ना, जिथं जाणार आहात ना तिथं डेफिनेटली तुमच्यासाठी ग्रोथ आहे. Okay, thank you so much. आपण कार्ड क्लीन्स करून घेऊया आणि येस रुपाली ताई आहे त्यांचा पण प्रश्न आपण घेऊया. रुपाली यांचा प्रश्न आहे की माझ्या घराच्या जवळ प्रश्न आहे, घराच्या जवळ ओके रुपालीताई, तुम्ही जो मला पहिला प्रश्न विचारलाय ना, तो थोडासा माझ्यासाठी पण थोडासा डिफिकल्ट आहे, कारण प्रश्नच तुमचा तसा आहे. हम्म मी पण थोडंसं कन्फ्युजन झालं. फाय ऑफ पेंटिकलचं कार्ड येतं आहे ह्याच्यामध्ये. हो, काहीतरी कारण आहे, काहीतरी सिच्युएशन मला दिसते. द टॉवरचं कार्ड आहे. मी बघते, तुमचा दुसरा प्रश्न घेते ना त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये तुमचं मी गायडन्स डेफिनेटली बघणार आहे, कारण मला थोडंसं सिच्युएशन हे वाटतं ते. ओके, तुमचा दुसरा प्रश्न घेते मी, बघा. ओके, दुसऱ्या ह्याच्यात तर मला दिसत नाही आहे सिच्युएशन, जसं तुम्ही प्रश्न विचारले, मी तरी पण ट्राय करते. द टॉवरचंच रिव्हर्समध्ये कार्ड आलं आहे. पहिल्या क्वेश्चनमध्ये पण तुमच्यासाठी हे चाललं होतं. काहीतरी मेजर चेंज दाखवते त्या गोष्टीसाठी, I think असं वाटतंय मला. तुमच्यासाठी मी गायडन्स कार्ड एक काढते, कारण तुमचे प्रश्न थोडेसे कन्फ्यूजवाले वाटतात मला. त्यासाठी गाड गायडन्स काय आहे? ओ हो, तुम्हाला काहीतरी संकेत डेफिनेटली आहेत. ओ बाबा, काहीतरी संकेत आहेत तुम्हाला डेफिनेटली. गायडन्समध्ये पण तुम्हाला ना संकेत काहीतरी आहेत. हा संकेत काय आहे? रुपालीताई यांनी जो प्रश्न विचारला ते संकेत काय आहेत? थोडीशी ना सिच्युएशन मला वाटते थोडीशी तुमच्यासाठी असं आहे का की एक प्रश्न तुमचा म्हणजे एक प्रश्न सोडवला आणि आणखी अधिक प्रश्न उभा राहिले, असं काही सिच्युएशन तुमची आहे का? गायडन्समध्ये पण तुम्हाला तसंच येतं आहे. काही गोष्टीमध्ये स्टक झालेला हा सिच्युएशन असं झालेलं आहे की करायला जात आहे त्या गोष्टी पण त्या होत नाही आहेत. हो, काहीतरी डेफिनेटली हा मला तरी असं वाटतंय, ज्या जोही तुम्ही प्रश्न विचारले ना रुपालीताई, तर असं मला वाटतंय ज्याप्रमाणे कार्ड आले, हो काही ना काहीतरी संकेत तुमच्यासाठी डेफिनेटली आहेत. ओके, रेश्मा यांचा एक प्रश्न आहे. रेश्मा यांचे दोन प्रश्न आहेत, आपण बघूया. पहिला प्रश्न बघूया. ओके रेश्मा, आपण एनर्जीज जरा एक्सचेंज होतात ना, थोडंसं कार्ड क्लीन्स करून घ्या. ओके, एकदा शफिंग करून घेते आणि मग त्यांचा आपण प्रश्न घेऊया. येस, रेश्मा यांचा आपण प्रश्न बघतोय. ओके, येस, जोही तुम्ही प्रश्न विचारलात ना रेश्मा, येस डेफिनेटली त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ पण आहे आणि तुम्ही पुढे जाणार डेफिनेटली. तुमचे प्लॅनिंग्स भरपूर आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथं ग्रोथ पण मिळणार आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रश्न विचारला ना डेफिनेटली त्याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ग्रोथ मिळणार आहे. ओके, आता आपण दुसरा प्रश्न तुमचा बघूया. ओके, प्रश्नाचा प्रश्न आपण रेश्मा यांचाच प्रश्न घेतलाय दुसरावाला. एनर्जीज कनेक्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. ओके, एनर्जीज जरासा कनेक्ट व्हायला वेळ लागतो थोडा.
हां, मे बीचं कार्ड आहे. ओके, आणखीन काय बघूया आहे का त्यांच्यासाठी? येस आहे डेफिनेटली. जे तुम्ही दुसरा प्रश्न विचारला होता ना रेश्मा, त्याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली ग्रोथ आहे. ओके, आणि ते काम तुमचं फुल होणार, पूर्ण होणार, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. एक गायडन्स तुमच्यासाठी काय येते का बघूया रेश्मा. रेश्मासाठी गायडन्स काय आहे का? रेश्मासाठी गायडन्स, दोन्ही प्रश्नासाठी काही गायडन्स आहे का? रेश्मासाठी काही गायडन्स आहे का? ओके, तीन कार्ड आलेत. येस, प्लॅनिंग खूप आहेत. हां, थोडासा हार्टब्रेक होण्याची शक्यता आहे काही गोष्टींसाठी. येस, डिवाइन तुम्हाला डेफिनेटली एक चान्स देतोय. तो चान्स अजिबात तुम्ही हातातून जाऊन देऊ नका. एक संधी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये मिळते आहे. ज्या प्रश्न विचारला त्या थ्रू आपण गायडन्स कार्ड काढलेले आहेत, तर तो तुम्हाला तुम्हाला एक चान्स, तुम्हाला नक्की डेफिनेटली एक संधी तुमच्या लाईफमध्ये न्यू काहीतरी नवीन टर्न तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. आणि प्लॅनिंग जबरदस्त आहे तुमच्या पुढच्या फ्युचरसाठी तुमचे बघण्याचे, आणि त्याच्यामध्ये ग्रोथ पण तुमचे डेफिनेटली होणार आहे. थोडासा हार्टब्रेकचा प्रॉब्लेम आहे, टेन्शन घेऊ नका. काही गोष्टी तात्पुरत्या असतात. Okay, thank you so much. Saanvi यांचा एक प्रश्न आहे, आपण घेऊया. त्यांचे दोन प्रश्न आहेत एका प्रश्नामध्येच, पण आपण प्रयत्न करूया दोन्ही प्रश्न आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांच्यासाठी डेफिनेटली गायडन्स पण बघूया आपण. ते त्यांच्यासाठी योग्य आहे का? काय झालंय ना, काही काहींच्या एनर्जीज एवढ्या हाय आहेत ना, त्याच्यामुळं कार्ड, येस, आपल्याला कार्ड एक ते दोन मध्येच अँसर वाईज करू शकतो ना. सानवी, तुमचा प्रश्न घेते मी. ॲक्च्युली ना, जे तुम्ही पहिला प्रश्न विचारला ना, त्याच्यात थोडीशी तुम्हाला थोडीशी कसरत करावी लागणार आहे जीवाची, <laughs> म्हणायला हरकत नाही. थोडीशी चॅलेंजिंग तुमच्या लाईफमध्ये होणार. कदाचित मनाच्या गोष्टीवर थोडंसं तुमचं आत बाहेर चाललेलं आहे किंवा तुमच्या मनात आहे ती गोष्ट, कदाचित जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांना ती गोष्ट नको आहे, तुमच्यासाठी योग्य नाही वाटत आहे, तुम्हाला योग्य वाटते, त्याच्यासाठी तुमची एनर्जी ते फुल दिसते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये डेफिनेटली तुम्ही बॅलन्स करणार, याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ पण आहे आणि तुम्ही एक व्यवस्थित उभं राहू शकता त्या करिअरमध्ये एकदम डेफिनेटली. आता तुमचा दुसरा प्रश्न मी बघते. पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला ते करायचं आहे, पण कदाचित आजूबाजूच्या लोकांमुळे तुम्हाला थोडंसं त्या गोष्टींसाठी प्रॉब्लेम होतोय. ओके, दुसरा प्रश्न आपण बघूया. येस, सानवी, तुमचा मी दुसरा प्रश्न घेते. अफर्मेशन टाकले ना मी. बघूया आपण काय येते आन्सर. ॲक्च्युली काय झालंय, पूर्ण मगा मगाशी कसं आपल्याला कार्ड आलं, एकतर ह्याच्यामध्ये ज्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये जो प्रश्न तुम्ही विचारला ना तिथे गेला तर तुम्ही बहुतेक मनापासून तिथे जाणार नाहीये, खुश नाही ना नसणार त्या गोष्टीसाठी. तुम्ही डेफिनेटली तुम्ही खुश नसणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही इतकं सक्सेसफुली तुमच्यासाठी ती गोष्ट डेफिनेटली नसणार आहे असं मला वाटतंय, कारण कार्ड तुमच्या थ्रू तसे आलेले आहेत. दोन कार्ड आलेत ज्या सानवी तुमच्यासाठी. आणि दुसरं म्हणजे जरी म्हणजे फोर्सफुली जरी तुमच्या किंवा कोणाच्या ह्याच्यामुळे जरी तुम्ही गेलात तर त्याच्यामध्ये पण डेफिनेटली तुम्हाला होऊ शकतं, पण तुमच्या मनाच्या मनाच्या गोष्टीवर बघायला गेलं तर थोडीशी ही सिच्युएशन तुमची होऊ शकते. बघू शकता तुम्ही नाराज राहणार, एवढं काही गोष्टी तुम्हाला क्लिअर वाटणार नाही, ठीक वाटणार नाही. बाकी ग्रोथ ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डेफिनेटली मिळेल. एक गायडन्स कार्ड सानवी तुमच्यासाठी आपण बघूया. सानवीसाठी गायडन्स कार्ड काय आहे? काय झालंय ना, एनर्जीज खूप काय काहींच्या एकदम हायवर असल्यामुळे ना. सानवीसाठी गायडन्स काय आहे? सानवीसाठी गायडन्स काय आहे? सानवीसाठी गायडन्स काय आहे? काय गायडन्स त्याला सानवीला? सानवी, आपण तुमच्यासाठी गायडन्स बघूया काय येतोय. गायडन्स काय असेल सानवीसाठी? सानवीसाठी गायडन्स काय असेल? सानवीसाठी गायडन्स काय असेल? सानवीसाठी गायडन्स काय असेल? सानवीसाठी गायडन्स गायडन्स काय असेल सानवीसाठी? ओके सानवी, गायडन्समध्ये पण येसचं कार्ड आलं आहे तुम्हाला. डेफिनेटली दोन्हीही गोष्टीत गेलात तरी डेफिनेटली तुमच्यासाठी योग्यच आहेत आणि सक्सेसफुली होणार, टेन्शन घेऊ नका. त्याच्यामध्ये ग्रोथ पण तुमची डेफिनेटली असणार आहे. काही गोष्टी थोड्याशा तुम्हाला पुढे जाऊन कराव्या लागतील. एखाद्या गोष्टीसाठी बोलायचं असेल किंवा एखाद्या गोष्ट तुम्हाला हो तीच हवी असेल तुम्हाला, तर थोडंसं तुम्हाला पुढे जाऊन थोडंसं तुम्हाला बोलावं लागेल. हाच गायडन्स आहे तुमच्यासाठी. बाकी तर येसचं कार्ड आले, तुम्ही दो दोन्ही प्रश्न विचारले, मी त्यासाठी अफर्मेशन टाकलेलं होतं. दोन्ही प्रश्नांमध्ये किंवा दोन्ही जे काही तुमचे हे आहेत त्याच्यामध्ये येसचं कार्ड आहे. Okay, thank you so much.